नमस्कार, हर हर महादेव. आज आहे पिठोरी अमावस्या, बैलपोळा आणि मातृदिन. त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची जी अमावस्या आहे पिठोरी अमावस्या, ही खूप खास आहे. या दिवशी जी पूजा केली जाते त्यामुळे घरातील मुलाबाळांना सौख्य आणि आरोग्य लाभतं असं म्हटलं जातं. तर काय आहे या मागची कथा, हीच आपण आज या व्हिडिओमार्फत ऐकणार आहोत. तर आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी त्याच्या वडिलांचे श्राद्ध असायचे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी त्या ब्राह्मणाच्या वडिलांचं श्राद्ध असायचं तेव्हा सकाळपासूनच त्याच्या सुनेचं पोट दुखू लागायचं आणि ब्राह्मण जेवायला बसले त्यावेळेस ती बाळंतीण व्हायची आणि तिचं जे मूल आहे ते मरून जायचं. असं झालं म्हणजे जे ब्राह्मण बोलावलेले असायचे घरी तर ते उपाशी जात होते. असा दिनक्रम असं वर्षानुवर्षे म्हणजे 6 वर्षे चाललं. 7व्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा त्या मुलीचा जो सासरा होता तो रागावला. ते मेलेलं मूल तिच्या ओटीत घातलं आणि तिला त्याने रानामध्ये हकलून दिलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यामध्ये गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाईल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंतीण होते आणि माझं मूल मरून जातं. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजी सासऱ्यांचे वर्षश्राद्ध असते. माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी 6 बाळंतपणं माझी झाली. 7व्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामनजींनी म्हणजे माझ्या सासऱ्याला राग आला. ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं 7 वर्ष उपाशी राहिलाय, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे, असं म्हणून ती खूप रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नकोस, अशीच थोडी पुढे जा, तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण असं म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग.
ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचे झाड पाहिलं, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण असे विचारलं. त्याचबरोबर ती खाली उतरली आणि मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनींची पूजा.